विश्वाच्या गतिमान रथाची चाकं गावकुसाच्या वेशीत थांबलीच कशी? कोण होता तो ज्याने अक्षय चांदण्यांचा श्वास शब्दांमध्ये भरून मुक्या अनाथांना वाचा दिली? कोण होता तो ज्याने अनादी काळाचं बळीभुंजन आपल्या कवेत घेऊन बहिष्कृतांना जिनं बहाल केलं? कोण होता तो ज्याने काळाराम मंदिरात दलितांना प्रवेश मिळवून दिला? तोच एक प्रज्ञावंत दिग्विजयी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच या देशाला संविधान हो दिलं. एक असा माणूस जो समाजाने उपेक्षित ठेवलेल्या घरात जन्माला आला, पण त्याने आपल्या कर्तृत्वाच्या बळावर यशाचं शिखर गाठलं. एक असा नेता ज्याने लाखो लोकांचं फक्त नियतीच नाही तर ओळखही बदलली. आणि एक असा लेखक ज्याने लिहिलेलं संविधान आजही जगातलं सगळ्यात मोठं शस्त्र मानलं जातं. पण हाच माणूस अनेकदा निवडणुकांत हरला, आयुष्याच्या शेवटी अनेकदा एकटा पडला. मृत्यूच्या काही तास अगोदर देशातील सामान्य माणसाच्या भल्यासाठी तो काम करत होता. डोळ्यात वेदना होत्या, मनात देशाची चिंता होती. ही कथा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, ज्यांचं संपूर्ण आयुष्य ही संघर्षाची एक साखळीच होती. जगावं कसं आणि अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं आणि वादळासमोर उभं राहावं कसं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. नमस्कार, मी आहे महेशमडके आणि आपण पाहताय कोरारकाना हे यूट्यूब चॅनल. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, दीनदलितांच्या जीवनाला जखडून ठेवणाऱ्या गुलामगिरीच्या बेड्या तोडणारा महायोद्धा, उपेक्षितांच्या आयुष्यात अस्मितेची ज्योत पेटविणारे प्रकाश सूर्य, स्वतःच्या अलौकिक बुद्धिमत्तेचा वापर समाजहितासाठी करणारे, समतेसाठी सत्याग्रह करणारे भारताचे एक अमूल्य रत्न म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चौतीसावी जयंती. त्या निमित्तानं या महान मानवाच्या कर्तृत्वाला कोरारकाना परिवारातर्फे विनम्र अभिवादन. बाबासाहेबांच्या आयुष्याचा संघर्षमय जीवनपट उलगडण्यापूर्वी एक विनंती, जर आपण कोरारकाना हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये आपण राज्यघटना, अर्थशास्त्र या पलीकडचे बाबासाहेब जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये त्यांनी शेतकरी, कामगार, कष्टकरी, महिला यांच्यासाठी केलेलं कार्य, त्यांचा शैक्षणिक संघर्ष, बडोद्याचे राजे श्री सयाजीरावगायकवाड, कोल्हापूरचे राजर्षीशाहू महाराज यांच्याशी बाबासाहेबांचे असलेले संबंध जाणून घेणार आहोत. एका छोट्या घरात हा भीमराव नावाचा मुलगा जन्माला आला. पण हा मुलगा नक्की होता तरी कोण? संविधानाचा शिल्पकार की एक समाजसुधारक की एक रहस्यमय व्यक्तिमत्व ज्याच्या आयुष्यातील काही गोष्टी आजही गूढच आहेत? आज आपण त्यांच्या जीवनात डोकावणार आहोत. अशा घटना ज्या इतिहासाच्या पानांवर फारशा उमटल्या नाहीत. निवडणुकीत त्यांच्यावर झालेली दगडफेक, लंडनमधील त्यांनी उपाशी काढलेल्या रात्री असो की बडोद्यात झालेला त्यांचा अपमान असो, आणखी बरंचसं काही. चला तर मग हा रहस्यमय प्रवास सुरू करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोलंबिया विद्यापीठातून आपली पी एच डी पूर्ण करून आले होते. ते मुंबईतील परळ भागातील बी I T चाळीत राहायचे. बाबासाहेब परतल्याची बातमी कोल्हापूरच्या शाहू महाराजांना समजली. लगेच छत्रपती शाहू महाराजांनी बी वाय टी चाळ गाठली. साक्षात आपला राजा आपल्याला भेटण्यासाठी आल्याचं पाहून बाबासाहेबांना खूप आनंद झाला. शाहू महाराजांना आदरपूर्वक ते म्हणाले, महाराज, आपण छत्रपती आहात, माझ्या गरिबाच्या घरी येण्याचा त्रास कशाला घेतला? मला सांगितले असते तर मीच आपल्या भेटीसाठी राजवाड्यात कोल्हापूरला आलो असतो. तेव्हा शाहू महाराज म्हणतात, आम्ही कसले राजे, आम्ही तर परंपरेचे राजे, परंतु खरे राजे तर तुम्ही आहात. परंपरेचे राजे कुणालाही होता येतं, पण ज्ञानाचे राजे कुणालाही होता येत नाहीत. बाबासाहेब, तुम्ही ज्ञानाचे राजे आहात. बाबासाहेब, तुम्ही लाखो दलिताच्या आयुष्यातील अंधार मिटवत आहात, त्याचा मला खूप आनंद आहे. म्हणून मीच तुम्हाला भेटण्यासाठी इथे आलो. शाहू महाराज केवळ भेटीवरच थांबले नाहीत, तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कोल्हापुरात अगदी थाटामाटात रथयात्रा काढली. बाबासाहेब म्हणायचे, माझे जीवन म्हणजे एक अंधाऱ्या खाणीतून बाहेर पडण्याचा एक लढा आहे. बाबासाहेबांचं जीवन म्हणजे एका माणसाच्या मर्यादांची परीक्षा आहे आणि त्या परीक्षेतून निर्माण झालेली एक अनंत प्रेरणा आहे. त्यांनी आपल्याला फक्त संविधान दिलं नाही, त्यांनी दिलं आत्मसन्मानाचं एक आयुध. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला मध्य प्रदेशातील महू इथे बाबासाहेबांचा जन्म झाला. त्यांचं मूळ आडनाव होतं सपकाळ. त्यांचे वडील रामजी मालोजी सपकाळ हे ब्रिटिश सैन्यात सुभेदार होते. त्यांच्या आई होत्या भीमाबाई. त्यांचं कुटुंब रत्नागिरीतील मंडणगड तालुक्यातील आंबडवे या गावचं. त्या काळात गावच्या नावापुढे कर जोडून आडनाव लिहिण्याची पद्धत होती, म्हणून शाळेत त्यांचं नाव आंबडवेकर असं नोंदलं गेलं. पण त्यांचे शिक्षक कृष्णाजी केशव आंबेडकर यांनी त्यांचं नाव त्यांच्या आडनावावरून आंबेडकर असं केलं, जे पुढं कायम राहिलं. सपकाळ ते आंबडवेकर आणि मग आंबेडकर हा प्रवास त्यांच्या गाव आणि शिक्षकाच्या स्नेहाचा द्योतक आहे. पण आडनाव बदललं तरी जातीचा शिक्का मात्र कायम होता. शाळेत त्यांना वेगळं बसावं लागायचं. पाण्याच्या टाकीतील पाणी हाताने घेण्याची परवानगीसुद्धा त्यांना नव्हती. इसवी सन एकोणीसशे एकमध्ये ते कोरेगावला जाताना त्यांना आणि त्यांच्या भावाला बैलगाडीतून उतरवलं गेलं, कारण ते अस्पृश्य होते. पण या अपमानांनी ते अजिबात खचले नाहीत. त्यांनी ठरवलं की शिक्षण हीच माझी तलवार असेल आणि ती माझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. त्यांच्या वडिलांनी त्यांना शिक्षणाची प्रेरणा दिली. एकोणीसशे सातमध्ये मॅट्रिक पास झाल्यावर त्यांच्या शिक्षकांनी म्हणजेच कृष्णाजी केळुसकरांनी त्यांना बुद्धचरित्राचं पुस्तक भेट दिलं आणि त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. एकोणीसशे सहामध्ये वयाच्या पंधराव्या वर्षी रमाबाईंबरोबर त्यांचा विवाह झाला. बाबासाहेबांच्या आयुष्यात राजर्षी शाहू महाराजांचं योगदान अफाट आहे. एकोणीसशे दोनमध्येच कोल्हापूरचे शाहू महाराज हे मागासवर्गीयांसाठी नोकरीमध्ये पन्नास टक्के आरक्षण देणारे पहिले समाजसुधारक ठरले होते. एकोणीसशे एकोणीसमध्ये त्यांनी बाबासाहेबांना भेटून मूकनायक या वृत्तपत्रासाठी अडीच हजार रुपये देणगी दिली.
एकतीस जानेवारी दोन हजार वीसला मूक नायकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. बाबासाहेबांनी लिहिलं, भारत हा असमानतेचा देश आहे. एकोणीसशे वीसमध्ये बाबासाहेबांना शिक्षणासाठी लंडनला जायला पैसे कमी पडले, तेव्हा शाहू महाराजांनी त्यांना दोनशे पौंडांचं कर्ज दिलं, जे बाबासाहेबांनी परत केलं. मार्च एकोणीसशे वीसमध्ये माणगाव येथील परिषदेत शाहू महाराजांनी बाबासाहेबांना उद्देशून भाषण केलं आणि त्यांनी बाबासाहेबांना या परिषदेचं अध्यक्ष देखील केलं. त्यांनी सांगितलं की तुम्हाला आता तुमचा तारणहार सापडला आहे. शाहू महाराजांच्या या पाठिंब्याने बाबासाहेबांचा आत्मविश्वास वाढला. पण त्यांच्या संघर्षाला खरी सुरुवात झाली होती ती एकोणीसशे तेरा साली. बडोद्याच्या संस्थानात त्यांना नोकरी मिळाली होती, पण अस्पृश्य म्हणून त्यांना राहायला जागा मिळत नव्हती. एका रात्री पारशी धर्मगुरूच्या पेईंग गेस्ट हाऊसमधून त्यांना हाकलून दिलं गेलं. ती रात्र त्यांनी रस्त्यावरील एका झाडाखाली काढली. पण या अपमानानंतर त्यांनी ठरवलं, मी माझ्या समाजासाठी लढणार. एकोणीसशे अकरामध्ये सयाजीराव गायकवाड महाराजांनी बाबासाहेब आंबेडकर यांना परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली. ती होती महिन्याला साडे अकरा पौंड. यामुळे बाबासाहेब न्यूयॉर्क येथील कोलंबिया विद्यापीठात गेले, जिथे त्यांनी एकोणीसशे पंधरामध्ये एम ए आणि एकोणीसशे सोळामध्ये पी एच डी पूर्ण केली. नंतर एकोणीसशे वीसमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून त्यांनी डी एस सी ही पदवी मिळवली. लंडनमध्ये ते रात्री ग्रंथालयात बसून स्वतः शिकायचे. विशेषतः सयाजीरावांनी बाबासाहेबांना बडोद्यात नोकरी दिली, पण जातीमुळे अपमान होत असल्यामुळे त्यांनी ती सोडली. तरीही सयाजीरावांचा आर्थिक आधार बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी निर्णायक ठरला होता. बाबासाहेबांचं परदेशातील शिक्षण हा त्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट होता. एकोणीसशे तेरामध्ये सयाजीराव गायकवाड महाराज यांनी त्यांना कोलंबिया विद्यापीठात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली. तिथे त्यांचे प्राध्यापक जॉन डुई यांनी त्यांना सामाजिक सुधारणांचं महत्त्व पटवून दिलं. जॉन डुईंच्या व्याख्यानांनी बाबासाहेबांना प्रेरणा मिळाली आणि त्यांनी आपल्या पी एच डीसाठी अर्थशास्त्र हा विषय निवडला. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांना एडविन कॅनन यांचं मार्गदर्शन मिळालं, ज्यांनी त्यांना अर्थशास्त्रातील गणितीय दृष्टिकोन शिकवला. लंडनमध्येच त्यांचा मित्र नवल भट यांनी त्यांना राहायला जागा मिळवून दिली आणि आर्थिक अडचणीमध्ये देखील त्यांना साथ दिली. पण परदेशातील आर्थिक अडचणी संपत नव्हत्या. एकदा लंडनमध्ये त्यांचे पैसे संपले तेव्हा त्यांनी आपला कोट विकून पुस्तकं विकत घेतली. तरी त्यांनी दोन पी एच डी आणि बॅरिस्टरची पदवी प्राप्त केली. या शिक्षणाने त्यांना जातीविरुद्ध लढण्याची ताकद दिली. या दर्जेदार आंतरराष्ट्रीय शिक्षणाने बाबासाहेबांना शेतकरी आणि कामगारांच्या आर्थिक प्रश्नांवर सखोल विचार करण्याची क्षमता दिली. उदाहरणार्थ खोत प्रथा, कामगारांसाठीचे कायदे, भरपगारी रजा, महागाई भत्ता, वैद्यकीय रजा इत्यादी. एकोणीसशे सत्तावीसमध्ये बाबासाहेबांनी एक ऐतिहासिक लढा उभारला, तो म्हणजे चवदार तळ्याचा सत्याग्रह. महाड इथल्या चवदार तळ्याचं पाणी अस्पृश्यांना मिळत नव्हतं. बॉम्बे विधानसभाने एकोणीसशे तेवीसमध्ये सार्वजनिक ठिकाणं सर्वांसाठी खुली करण्याचा ठराव मंजूर केला होता, पण प्रत्यक्षात काहीच बदललं नव्हतं. बाबासाहेबांनी ठरवलं, आता सत्याग्रह करायचा. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला आपल्या हजारो अनुयायांसह त्यांनी चवदार तळ्यातील पाणी हाती घेतलं. हा फक्त पाण्याचा प्रश्न नव्हता, तर समतेचा एक लढा होता. त्यांनी सांगितलं, आम्ही पाण्यासाठी नाही तर मानवतेच्या हक्कासाठी लढतोय.
पण यानंतर काही सवर्णांनी तळ्यावर गाईचं गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण केलं. बाबासाहेबांनी हार मानली नाही. त्याच वर्षी डिसेंबरमध्ये त्यांनी दुसरा सत्याग्रह केला आणि मनुस्मृती जाळली, कारण ती जातीभेदाला खत पाणी घालणारी होती. हा सत्याग्रह आजही सामाजिक सक्षमीकरणाचं प्रतीक मानला जातो. बाबासाहेबांचा लढा फक्त दलितांसाठीच नव्हता, तर शेतकऱ्यांसाठी होता. एकोणीसशे तीसच्या दशकात कोकणात खोत प्रथा शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यात अडकवायची. खोत प्रथा म्हणजे काय? कोकणात जमीनदार शेतकऱ्यांकडून अवाजवी कर वसूल करायचे आणि शेतकरी कर्जात बुडायचे. बाबासाहेबांनी एकोणीसशे सदतीसमध्ये खोत प्रथा निर्मूलन विधेयक मांडलं. त्यांनी विधानसभेत सांगितलं की शेतकरी हा या देशाचा कणा आहे, पण तो कर्जाच्या जाळ्यात अडकला आहे, त्याला कर्जमुक्त करायला हवं. त्यांच्या या लढ्यामुळे अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. एका शेतकऱ्यांनं त्यांना पत्र लिहिलं, ज्यात त्यांनी लिहिलं होतं, आम्हाला बाबासाहेब तुमच्यावर विश्वास आहे, पण आम्हाला धमक्या येत आहेत. बाबासाहेबांनी त्या शेतकऱ्याच्या गावात जाऊन स्वतः सभा घेतली आणि शेतकऱ्यांना एकत्र केलं. ती सभा रात्रीच्या अंधारात भरली होती आणि त्याच रात्री त्यांच्या तंबूवर काही अज्ञात लोकांनी हल्ला देखील केला. ते थोडक्यात बचावले खरे, पण त्यांनी हा लढा थांबवला नाही. जलसिंचनातही त्यांचं योगदान मोठं आहे. एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये व्हॉइसरॉयच्या कार्यकारी परिषदेत असताना त्यांनी दामोदर खोऱ्यातील धरणाला मंजुरी दिली. यामुळे बिहार आणि पश्चिम बंगालमधील शेतांना पाणी मिळालं. नदीजोड प्रकल्प, भाक्रा नांगल प्रकल्प या प्रकल्पांना त्यांनी चालना दिली. एकदा प्रकल्प तपासायला गेले असता त्यांना काही संशयास्पद माणसं तिथं फिरताना दिसली. त्यांनी तात्काळ सुरक्षा वाढवली आणि प्रकल्प वेळेत पूर्ण केला. कामगारांसाठीही त्यांनी लढा दिला. एकोणीसशे अडतीसमध्ये मुंबईच्या गिरणी कामगारांच्या संपाला त्यांनी पाठिंबा दिला. त्यांनी कामगारांसाठी आठ तासांच्या कामाचा कायदा करावा यासाठी विधानमंडळात पाठपुरावा केला व तो कायदा संमत करून घेतला. पण त्यासाठी त्यांना एका बड्या उद्योगपतीकडून धमकीचं पत्र मिळालं. त्या पत्रात लिहिलं होतं, हा कायदा मंजूर झाला तर तुझं राजकीय आयुष्य संपेल. बाबासाहेबांनी ते पत्र जाहीरपणे वाचलं आणि सभेत सांगितलं, माझं आयुष्य संपलं तरी चालेल, पण कामगारांचं आयुष्य सुरू झालं पाहिजे. बाबासाहेबांचं नाव घेतलं की हिंदू कोड बिल आठवतं, पण त्याआधीच त्यांनी स्त्रियांसाठी एक क्रांतिकारी पाऊल उचललं होतं. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी मुंबईत एका महिलांच्या सभेला संबोधित केलं, जिथे त्यांनी सांगितलं की शिक्षणाशिवाय स्त्रियांचा उद्धार होऊ शकत नाही. त्यांनी स्वतःच्या पत्नी रमाबाईंना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं. हिंदू कोड बिल हा स्वतंत्र भारतातील हिंदू वैयक्तिक कायद्यांना सुधारण्याचा एक प्रयत्न होता, ज्यामुळे स्त्रियांना समान हक्क मिळाले असते, जसे की मालमत्तेत वाटा, घटस्फोटाचा अधिकार, विधवांचे पुनर्विवाह. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये नेहरूंनी बाबासाहेबांना कायदामंत्री बनवलं, ज्यामुळे त्यांना हिंदू कोड बिल आणि संविधान निर्मितीत योगदान देता आलं. नेहरूंनी बाबासाहेबांच्या बौद्धिक क्षमतेवर विश्वास ठेवला. जरी हिंदू कोड बिलावर मतभेद झाले तरी वल्लभभाई पटेल यांनी संविधान सभेत बाबासाहेबांच्या भूमिकेला पाठिंबा दिला.
ज्यामुळे त्यांना राजकीय स्थैर्य मिळालं. बाबासाहेबांनी भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणून हे बिल एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एक्कावन्न या दरम्यान तयार केलं. बाबासाहेबांचा विश्वास होता की स्त्रियांचं सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरण समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. त्यांनी बिलात सात कारणांवर आधारित घटस्फोटाचा अधिकार समाविष्ट केला. उदाहरणार्थ क्रूरता, परित्याग, धर्मांतर इत्यादी. हे बिल जातीच्या भेदभावावरही आघात करणारं होतं, कारण ते सर्व हिंदूंना एक समान कायद्याखाली आणत होतं. कट्टर हिंदू नेत्यांनी याला हिंदू धर्मावरील हल्ला म्हणून विरोध केला. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी सुरुवातीला या बिलाला पाठिंबा दिला, पण संसदेत पुरेशी संधी दिली नाही. यामुळे निराश होऊन बाबासाहेबांनी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. नंतर एकोणीसशे पंचावन्न ते छप्पनमध्ये हे बिल चार स्वतंत्र कायद्यांमध्ये पारित झालं, ज्यामध्ये हिंदू विवाह कायदा, हिंदू वारसा कायदा इत्यादींचा समावेश होता. पण त्याची तीव्रता मात्र कमी झाली होती. बाबासाहेब म्हणाले होते, हिंदू कोड बिल मंजूर झालं असतं तर हिंदू समाजातील सर्व भेद आणि विषमता नष्ट झाली असती. त्यांनी हे बिल संविधानापेक्षा जास्त महत्त्वाचं मानलं होतं. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेबांनी नागपूरमध्ये पाच लाख अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांचा विश्वास होता की हिंदू धर्मातील जातीभेद आणि अस्पृश्यता यामुळे दलितांचा उद्धार अशक्य आहे. त्यांनी the Buddha and his Dhamma मध्ये बौद्ध तत्त्वज्ञानाचा नवीन अर्थ लावला. एकोणीसशे पस्तीसमध्ये येवला येथील सभेत त्यांनी घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. त्यांनी बौद्ध धर्माची निवड केली कारण तो धर्म समता आणि बंधुता शिकवतो. कट्टर हिंदूंनी याला हिंदू धर्मावरील हल्ला म्हणून टीका केली, तर दलित समाजाने याला मुक्तीचं पाऊल मानलं. त्यांनी धर्मांतराआधी महिलांना शिक्षण आणि स्वावलंबावर भर देण्याचं आवाहन केलं होतं, ज्यामुळे त्यांचं स्त्री मुक्तीचं कार्यही पुढे आलं. राजकारणात बाबासाहेबांना अनेक अडथळे आले. एकोणीसशे बावन्नमध्ये बॉम्बे नॉर्थ सेंट्रल मतदारसंघात ते काँग्रेसच्या नारायणराव काजरोळकरांविरुद्ध हरले. प्रचारात त्यांच्या गाडीवर काळा रंग फेकला गेला. त्यांना धमकीची पत्र आली. एकोणीसशे चोपन्नमध्ये ते भंडारा पोटनिवडणुकीतही ते हरले, पण या पराभवांनी त्यांना थांबवलं नाही. एकदा तर ते म्हणाले, लोक मला निवडत नाहीत पण इतिहास मला विसरणार नाही. सार्वजनिक आयुष्यात यंत्रासारखं काम करणारा हा माणूस घरी मात्र अत्यंत भावनिक होता. पहिल्या पत्नी रमाबाई या आयुष्यभर गरिबीत आणि आजारपणातच राहिल्या. त्यांचं एकोणीसशे छत्तीस साली निधन झालं होतं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये बाबासाहेबांचं आरोग्य जास्तीच खालावत होत चाललं होतं. रात्रंदिवस अभ्यास, संविधानाचा मसुदा लिहिणे, परदेश दौरे, गाठीभेटी यामुळे बाबासाहेबांना व्यक्तिगत आरोग्याकडे पुरेसं लक्ष देता आलं नाही. त्यांना मधुमेह, संधिवात, अशक्तपणा, दृष्टीदोष अशा अनेक व्याधींनी गाठलं. उपचारांसाठी ते मुंबईत डॉक्टर मालवणकर यांच्याकडे येत असत. तिथे त्यांची ओळख झाली ती डॉक्टर शारदा कबीर यांच्याशी. बाबासाहेबांना पुढील समाजकार्यासाठी जगणं महत्त्वाचं वाटत होतं. त्यासाठी त्यांची काळजी घेणारं जवळचं कुणीच उरलेलं नव्हतं.
त्यांनी डॉक्टर शारदाकबीर यांना लग्नाबाबत विचारणा केली. डॉक्टर शारदा यांनी होकार दिला. डॉक्टर शारदा म्हणजेच डॉक्टर सविता आंबेडकर एक ब्राह्मण डॉक्टर होत्या. त्या उपचारासाठी बाबासाहेबांच्या मदतीला आल्या. डॉक्टर शारदाकबीर यांच्याविषयी बाबासाहेब म्हणत असत की तू माझ्या भरकटणाऱ्या जीवन नौकेचा नांगर आहेस. नंतर त्यांचं लग्न झालं. ही बाब त्या काळात वादग्रस्त ठरली, पण बाबासाहेबांनी स्पष्ट केलं होतं की माझ्या कार्यासाठी मला एक सहचारिणी हवी होती. आजारपणामुळे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेबांनी या जगाचा निरोप घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक नाव नाही, तर एक विचार आहे, एक चळवळ आहे आणि एक ज्वाला आहे जी अजूनही पेटलेली आहे. आजपासून हे लक्षात ठेवा, जे समतेचं न्यायाचं कार्य बाबासाहेबांनी सुरू केलं होतं ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक आणि शेअर करा. सोबतच आपलं कोरारकाना हे चॅनल सबस्क्राईब करा व पुढील नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स मिळवण्याकरता बेल आयकनचं बटन दाबायलाही विसरू नका. कोट्यवधी भारतीयांना माणुसकीचे जगणे बहाल करणाऱ्या या महामानवाला मानाचा जय भीम करून आज इथेच थांबतो. भेटूयात पुढील भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.